टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारतानं कोरलं नाव, दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव. भारताच्या विजयानंतर मुंबई, ठाणे, पुण्यात जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून टीम इंडियाचं कौतुक. राहुल गांधींप्रमाणे राज ठाकरे यांचंही वर्तन. अमेरिकेत बसून राज ठाकरे यांची भारतीय व्यवस्थेवर टीका. बीडमधील परळीत गोळीबार, सरपंच बापू आंधळे यांचा मृत्यू. ज्ञानोबा निघाले तुकोबांच्या भेटीला, आळंदीत मुख्यमंत्री रमले विठ्ठल भक्तीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज मन की बात. मोदी देशाला एकशे अकराव्या वेळेस संबोधित करणार. सिंधुदुर्गामधील आंबोलीत पर्यटकांची गर्दी, वर्षा पर्यटनाचा लुटला आनंद.